वरवट बकाल येथील जिल्हा परिषद शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष संतोष ईधोकार यांचा वाढदिवस आज जिल्हा परिषद शाळेमध्ये संपन्न झाला. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य, शिक्षिका, पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते आदी उपस्थित होते. यावर्षी हा त्यांचा आगळा वेगळा वाढदिवस या निमित्तानं या ठिकाणी साजरा झाला.
निमित्त इथं आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यानिमित्तच आपण इथं जमलो आहोत. आपल्या शाळेच्या वतीनं त्यांना त्यांनी सुद्धा वाढदिवसानिमित्त इथं मुलांना काही भेटवस्तू देण्यासाठी आले आले आणलेले आहे. ते.
वाढदिवसाच्या निमित्ताने शाळेतील ज्या विद्यार्थ्यांना पालकत्व नाही अशांना स्कूल बॅग आणि बिसलरी वॉटरचं वाटप यावेळेस मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. मुख्याध्यापिका हागे यांनी संतोष ईधोकार यांचा यथोचित सत्कार केला. उपस्थित मान्यवरांनासुद्धा शिक्षकांच्या वतीने यावेळी सत्कार करण्यात आला. Sakshidar Newsसाठी प्रल्हाद दातार, वरवट बकाल.